रस्त्याला रस्त्याच काही सुधारणा होत नाही. स्थानिक प्रतिनिधींनी याच्यावर लक्ष घातलं पाहिजे.
सगळ्यात मेन म्हणजे तुमच्या चॅनल गणेश शेवरे यांच्या चॅनलनी जो काही विषय गेल्या 2 दिवसापूर्वी प्रश्न मांडला त्याची दखल अक्षरशः NHIचे अधिकारी असतील, इथे पांडव संकुलचे नागरिक असतील किंवा ये जा करणाऱ्या विद्यार्थी आणि नागरिक असतील यांनी मोठ्या प्रमाणात घेतली आणि त्यामुळेच हे काम कदाचित आज पूर्णत्वास होईल.
पिंपळगावच्या पांडव संकुलच्या ड्रेनेजचा विषय मार्गी लागणार. G मराठीच्या बातमीचा दणका, प्रशासनाला अखेर आली जाग. रस्ते महामार्ग प्रशासन पिंपळगाव नगर परिषद या प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे गेल्या महिनाभरापासून पांडव संकुल या सोसायटीचे ड्रेनेजचे दुर्गंधी पाणी रस्त्यावर वाहत असल्याची बातमी G मराठी न्यूजने प्रकाशित केली होती. त्याची स्थानिक पांडव संकुल सोसायटी, रस्ते महामार्ग प्रशासन आणि स्थानिक नेत्यांनी दखल घेतली असून हा विषय आज दुपारपर्यंत मार्गी लागणार असल्याचे आश्वासन रस्ते महामार्ग प्रशासनाने दिले आहे. त्यामुळे गेल्या 15 दिवसांपासून वाहनधारक व नागरिकांना डोकेदुखी ठरलेल्या पांडव संकुलच्या ड्रेनेजचा विषय मार्गी लागणार आहे. याबाबत G मराठी न्यूजचे नागरिकांनी आभार व्यक्त केले.
पिंपळगाव येथील नॅशनल हायवे सर्व्हिस रोड आणि त्याच्यासमोर असणारं हे पांडव संकुल आणि त्याच्यासमोर असणारं पिंपळगावचं कॉलेज, इथून अनेक नागरिक ये जा करत असतात. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी असतील, वयस्कर लोक असतील, या रस्त्याने सर्व्हिस रोडने येतात. परंतु पांडव संकुल यांचं असणारं ड्रेनेज हे पूर्वी ग्रामपंचायतची ही पाईपलाईन होती, त्यातनं हे ड्रेनेजचं पाणी मुख्य ड्रेनेजला त्या ठिकाणी जात होतं. परंतु NHI या ठिकाणी स्काय वॉक त्या ठिकाणी करत होते, परंतु काही कारणास्तव तो विषय थांबला आणि त्यांनी इथे जो काही खड्डा करून ठेवलेला होता त्यामुळे इथली सगळी जी पाईपलाईन आहे ती फुटली गेली आणि ते ड्रेनेजचं पाणी अक्षरशः रोडवर येत आहे. 3-4 दिवसामध्ये एक 10-15 ॲक्सिडेंट या ठिकाणी झाले, बऱ्याच जणांना इजा झाली. आम्ही NHIचे अधिकारी शशांक आडके यांना या ठिकाणी दुपारी बोलवलेलं आहे. त्यानंतर ते याच्यावर परमनंट सोल्युशन काढून देणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं तर आम्ही इथे पाईपलाईन करून आणि वेगळी ड्रेनेज जोडून हा विषय त्या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे आत्ता जे काही खड्डे पडलेले ते दुपारपर्यंत बुजवण्याचं आश्वासन NHIचे अधिकारी यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुमच्या चॅनल गणेश शेवरे यांच्या चॅनलनी जो काही विषय गेल्या 2 दिवसापूर्वी प्रश्न मांडला, त्याची दखल अक्षरशः NHAIचे अधिकारी असतील, इथे पांडव संकुलचे नागरिक असतील किंवा ये जा करणाऱ्या विद्यार्थी आणि नागरिक असतील, यांनी मोठ्या प्रमाणात घेतली आणि त्यामुळेच हे काम कदाचित आज पूर्णत्वास होईल.